आता चौथ्या दिवशी नवरात्राच्या ज्या भगवतीची पूजा केली जाते तिचं नाव आहे कुष्मांडा. कुष्मांडा या शब्दाचा अर्थ काय? आपल्या मंद हास्यानं जी ब्रह्मांडाला निर्माण करते ती कुष्मांडा. स्मित हास्यानं ब्रह्मांडाला निर्माण करते ती कुष्मांडा. म्हणजे ब्रह्मांडाला तिनं का निर्माण केलं? एकदा असं झालं म्हणे, सगळ्या सृष्टीमध्ये अंधार पसरला, नकारात्मकता सगळीकडे वाढली आणि त्याच्यामुळे सगळीकडे अंधार पसरला. भगवान शंकर आणि पार्वती माता यांचा विवाह होऊन पार्वती माता भगवान शंकराच्या संपूर्ण प्रेमाला प्राप्त झालेली होती. आता प्रेम खुललं होतं, प्रेम फुललं होतं विवाहामध्ये. आणि संपूर्ण प्रेमाला जेव्हा पार्वती प्राप्त झाली, भगवान शंकरांनी पाहिलं की सृष्टीमध्ये सगळीकडे हाहाकार माजलेला आहे, कारण सगळीकडे अंधकार पसरलेला आहे. आपला संसार तर फुलतोय पण सृष्टी मात्र अंधकारमय झालेली आहे. हे भगवान शंकरांनी पाहिलं आणि त्यांच्या चेहऱ्यावर किंचित चिंतेचे भाव उमटले. ते पार्वतीनं जाणलं आणि पार्वतीनं स्मित हास्य केलं. स्मित हास्य केल्याबरोबर पार्वतीनं विचार केला की जगाचा अंधार, जगामध्ये अंधार झाला म्हणून माझा पती चिंतित आहे ना, माझ्या पतीची चिंताही मी दूर करेन आणि जगताचा अंधारही मी दूर करेन. म्हणून पार्वती मातेनं आपल्या संपूर्ण शक्तीनिशी सूर्यामध्ये स्थित होणं केलं. म्हणजे सूर्य म्हणून स्वतः प्रगट झाले आणि तिच्या अंगाच्या तेजानं सृष्टीमध्ये पडलेला जो अंधार आहे तो सगळा अंधार नष्ट झाला, सगळीकडे प्रकाश पसरला. लक्षात घ्या. आणि पार्वती माता जेव्हा सूर्य लोकामध्ये प्रतिष्ठित झाली, सृष्टीमध्ये प्रकाश पसरला, तेव्हा अनंत ब्रह्मांडाला प्रसवणारी ती झाली, म्हणून तिचं नाव झालं कुष्मांडा. विधात्री धर्माणाम, धर्माच्या पाठीमागं देवी उभी राहते, अधर्मियांच्या पाठीमागं देवी उभी राहत नाही. म्हणून आचार्यांनी म्हटलं, आई तू सर्व धर्मांची विधात्री आहेस. कामदेवाच्या प्रभावा वाचून शिवाची अर्धांगिनी तू आहेस. मुमुक्षूची साधना सुद्धा तू आहेस आणि मुमुक्षूचं ज्ञान सुद्धा तू आहेस. म्हणून आई तू माझ्यावर कृपा कर. का कृपा कर? भगवती, माझं च-, मन चंचल आहे. कुष्मांडा धर्माला देणारी आहे, धर्मानं वागणाऱ्याच्या पाठीमागं राहणारी आहे. म्हणून संतांनी तिच्या समोर प्रार्थना केली, काय कर तू भगवती आम्हाला, आमचं मन आहे ना फार चंचल आहे, त्या चंचल चंचल मनाला स्थिर करण्यासाठी आमच्यावर तू कृपा कर.
मन स्थिर कधी होतं? चित्तवृत्ती कशी कशी असते? म्हणे एक चित्तवृत्ती असते ती धृता म्हणजे द्रवणारी, आर्द्र म्हणजे विरघळणारी. संबंधी लोक असतील, आपले नातेवाईक असतील, त्यांच्याविषयी आपलं मन कसं असतं? द्रवीभूत होतं. बाळाच्या डोळ्यात पाणी आलं, आईच्या डोळ्यात पाणी येतं. आईच्या डोळ्यात पाणी आलं, बाळाच्या डोळ्यात पाणी येतं. म्हणजे यायचं पूर्वी, आता येत नाही. आता लय निष्ठुर झालेत ते, अजिबात त्यांना काही वाटत नाही आई वडिलांविषयी. पण पूर्वी असं व्हायचं की नाही, आई रडली की बाळाला रडू यायचं. म्हणून धृता म्हणजे द्रवीभूत होणारी चित्तवृत्ती. दुसरी आहे शिथिला म्हणजे उदासीना, परक्यासाठी होणारी चित्तवृत्ती. पेपरमध्ये बातमी वाचली, ऍक्सिडेंट झाला, शेजारच्या गावातलं कोणीतरी गेलं, तो आपल्या ओळखीचा नाहीये, त्याला आपण ओळखत नाहीये, मग त्याच्यासाठी आपण रडत बसतो का? नाही रडत बसत, उदासीन राहतो. ही सुद्धा मनाची एक वृत्ती आहे, चित्तवृत्ती. आणि तिसरी चित्तवृत्ती आहे, मनोवृत्ती आहे, ती म्हणजे कठीणा, शत्रूबद्दलची. शत्रूबद्दल आपलं चित्त कसं असतं? कठोर असतो. म्हणून त्याचं वाटोळं व्हावं, त्याचं काहीतरी व्हावं असं सारखं वाटत असतं, कारण त्याच्याबद्दल आपण कठीण झालेलो असतो. पण हीच चित्तवृत्ती आपल्याला आपल्या कल्याणासाठी वापरता येते. कशी? म्हणे ही जी चित्तवृत्ती आहे तिला द्रवीभूत करायचं, पण कधी, कसं? म्हणे चरित्र ऐकलं भगवंताचं, चरित्र ऐकलं भगवतीचं, कथा ऐकली, कीर्तन ऐकली की हीच चित्तवृत्ती द्रवीभूत होते भगवंतासाठी. आतापर्यंत ती नातेवाईकांसाठी द्रवीभूत होत होती, आता काय झालं? तिचं वळण बदललं, तिचा मार्ग बदलला, आता ती द्रवीभूत होते भगवंतासाठी. म्हणून तर आपणही रडतो आणि संतही रडतात. आपण कशासाठी रडतो? संसारातलं काही मिळालं नाही की रडतो. संत कशासाठी रडतात? रुरुदु सुस्वरम राजन कृष्ण दर्शन लालसाहा. भगवान श्रीकृष्णाचं दर्शन व्हावं, भगवंताचं दर्शन व्हावं म्हणून त्यांचे नेत्र पाझरतात. म्हणून ही धृता मनोवृत्ती आपली भगवंतासाठी असली पाहिजे. आपली कठीण मनोवृत्ती कशासाठी असली पाहिजे? विषयाबद्दल ती कठीण झाली पाहिजे. निर्वाहापुरते अन्न आच्छादन आपल्याला आवश्यक आहे, तेवढं देवाने आपल्याला दिलं तर त्याच्यामध्ये आपण समाधानी असलं पाहिजे. इतर विषय भोगामध्ये आपण उत्सुक झालो, द्रवीभूत झालो तर त्याचा आपल्याला पुढे जाऊन त्रास होणार आहे. तुम्ही बघा ना, कोविड नावाचा एक रोग आला होता, कोरोना. त्या कोरोना काळामध्ये जगायला किती थोडं लागत होतं. नुसतं घरामध्ये अन्नधान्य असलं, भाजी असली, आरामात चांगल्या प्रकारे आपण जगू शकत होतो.
मग नंतर सगळं सुरू झालं. सुरू झाल्यानंतर पैसा पुरतो का? नाही पुरत. का? कारण हे घ्यावं, चैनीच्या वस्तू घ्यावा घ्याव्या, उपभोगाच्या वस्तू घ्याव्या असं वाटायला लागतं. कुष्मांडेकडे प्रार्थना केली की आई, माझं मन चंचल आहे, त्या माझ्या चंचल मनाला तू स्थिर कर. विषयाबद्दल त्यानं कठीण व्हावं. आणखी काय व्हावं? उदासीन व्हावं त्यानं, सगळ्या प्रकारानं त्यानं उदासीन व्हावं आणि तुझ्या चरणी त्यानं स्थिर व्हावं, अशी माझ्यावर तू कृपा कर. कुष्मांडा भगवती ही कुलपरंपरेची सुद्धा जाणीव करून देणारी आहे. कुष्मांडेचं ज्यांच्या घरामध्ये पूजन होतं, कुष्मांडेचं होत असेल किंवा कोणत्याही देवीचं होत असेल, प्रत्येक कुटुंबियाला एक कुलदैवत असतं आणि एक कुलदेवी असते, लक्षात घ्या. वर्षातून एकदा तरी तिच्या दर्शनाला जावं असा धर्मशास्त्राचा कटाक्ष आहे. वर्षातून एकदा दर्शन का द्यायचं? कुलदेवता ही घराला सांभाळत असते, कुटुंबाला सांभाळत असते. तिचा आशीर्वाद आपल्याकडे नेहमी असावा म्हणून तिच्या दर्शनाला गेलं जातं, लक्षात घ्या, गेलं पाहिजे. याकरता कुलपरंपरा ही फार महत्वाची आहे. म्हणून भगवतीची उपासना आपल्याला शिकवते काय? तिचा विसर आपल्याला होऊ नये आणि आपला उत्कर्ष व्हावा याकरता आपण भगवतीच्या चरणकमलामध्ये नेहमी राहिलं पाहिजे. म्हणून सर्व धर्माची विधात्री असणारी, सर्व धर्माच्या मागं उभी राहणारी, सद्धर्माच्या मागं उभी राहणारी अशी ही कुष्मांडा माता आहे. आणि नवरात्राच्या चौथ्या दिवशी तिची पूजा होते. म्हणून आज आपला चौथा दिवस आपण धन्य करूया आणि भगवती कुष्मांडेच्या पुढे नतमस्तक होऊन तिला मागूया, आमच्या चंचल मनाला स्थिर कर आणि आमच्या धर्माच्या पाठीमागं तू उभी राहा, एवढंच तुझ्या चरणाशी आमचं मागणं आहे. झालेली सेवा भगवतीच्या चरणी समर्पित करू आणि आपल्या वाणीला पूर्णविराम देऊ. बोलिये आदिशक्ती दुर्गा माता की जय. ओम नमः पार्वती पतये, हर हर महादेव.